नाही, तुम्ही करा ना पटकन एक सॅम्पल. हे घे रे बाळा, हे दादा लवकर घे, फास्ट घे, फास्ट. अरे कलेक्टर DPC district आणलेलं मशीन.
फॅट आहे 3.5 आहे, 3.1 आणि सॉलिड फॅट आहे 8.5.
फॅट जर वाढवायची असेल तर बाकीचं काही टाकून घेतलं तर दूध टाकलं तर फॅट वाढते.
मिक्स मिल्क म्हणून ते मिक्स मिल्क अलाउड आहे.
मग कसं आपण शोधणार?
ते याच्यावर नाही, मग त्याला DNA वगैरे टेस्ट करून बघायला लागतं. तर ती शंका आहे तुम्हाला ती आयडेंटिफाय.
ती कशी आहे? हे सांगा कसं कसं आहे?
सर, हे शुगरचे रिजल्ट टाकले. जर रेड मिक्स कलर आला असतं ना तर प्रेझेंट असते इथे शुगर. आता हे येलो कलर आले म्हणजे अबसेंट शुगर याच्यामध्ये.
NaClचं दाखव.
NaClचं दाखव.
NaCl.
हा पिवळा कलर आला, हा कलर.
NaCl absent.
NaCl म्हणजे तुम्ही सॉल्ट टाकलं.
म्हणजे मीठ वगैरे टाकलं.
हा, सॉल्ट प्रिझर्वेटिव्ह म्हणून बऱ्यापैकी टाकलं
टाकलेलं नाही, पण सॉल्ट टाकल्यावर दूध खराब होतं.
डिग्री टेम्परेचर
पण त्यांनी ही चर्चा आहे आणि ह्या डिपार्टमेंटचं काम आहे, काहीतरी डिपार्टमेंट काम करतं. हे जर सातत्यानं ठेवलं तर मला वाटतं हा प्रकार बऱ्यापैकी थांबेल. कारण आता सुद्धा इथं बऱ्याच लोकांच्या ह्याच्यात दोष दिसतो. उद्या त्याचा फायनल रिपोर्ट आल्यानंतर मी आपल्याला बरोबर बोलतो.
भेसळयुक्त दूध विकले जात आहे असे तक्रारी येत होती, त्याचमुळे इथं
हा. येस. हो, म्हणूनच आपण हे करतोय, कारण ह्या डिपार्टमेंटची जबाबदारीच ती आहे ना. त्यांचं त्यांचं कार्य करतात.
काही आढळून आलं का?
आहेत ना, सकाळी तुम्हाला आकडेवारी देतो मी. ठीक, thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.